चला,
दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागणीच्या चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
थोडक्यात मांडा, दोन तीन मुद्दे मांडा आता सर्वांनी.
या नगरविकासच्या पूरक मागणी क्रमांक एफ टू बाब क्रमांक एकशे अकरा पृष्ठ क्रमांक त्रेसष्ट. अध्यक्ष महोदय, कोविडच्या महामारीच्या संकटातून माझ्या मतदारसंघातील पंढरपूर शहर नुकतेच या ठिकाणी सावरत आहे. या वर्षीच पूर्ण क्षमतेने वाऱ्या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे तेथील नागरिक नुकतेच आर्थिक संकटातून उभारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि त्यातच पंढरपूर नगर परिषदेने करवाढीचा प्रस्ताव या ठिकाणी ठेवलेला आहे. नगर परिषदे सदर करवाढ एका खाजगी संस्थेने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे केलेली आहे. तर सदर सर्वेक्षण चुकीच्या पद्धतीनं झाल्याची तक्रार नागरिकांच्या बऱ्याच नागरिकांच्या या ठिकाणी आहेत. या करवाढीमुळे आर्थिक बोजा येथील स्थानिक रहिवाशावर पडणार आहे. तर अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत शासनाला सांगू इच्छितो की पंढरपूर नगर परिषदेवर ज्या ठिकाणी जो अतिरिक्त कर केलेला आहे तो अतिरिक्त प्रस्तावित कर वाढ ही रद्द करावी अशी मागणी मी आज या ठिकाणी करत आहे. तसेच पंढरपूर शहरामध्ये दरवर्षी आषाढी